नमस्कार, आज आपण लहान मुलांचे फेवरेट आणि थंडी स्पेशल असे मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत, जे तर बनवायला तर खूप सोपे आहेत आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. त्यासाठी आपण मुरमुरे घेतलेले आहेत. या ठिकाणी मुरमुरे हे आपल्याला मस्त क्रंची असे हवे आहेत. त्यासोबत गूळ घेतलेला आहे. गूळ आणि मुरमुऱ्याचं प्रमाण म्हणाल तर गूळ जर आपण एक वाटी घेतला तर मुरमुरे आपल्याला तीन वाटी घ्यायचे आहेत. आता मुरमुरे हे आपल्याला मस्त कुरकुरीत क्रंची असे हवे आहेत. त्यासाठी आपण हे थोडेसे भाजून घेणार आहोत. भाजताना गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे याचा कलरसुद्धा चेंज झाला नाही पाहिजे आणि छान असे कुरकुरीत व्हायला हवेत. त्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता मस्त असे आता हे क्रंची झालेले आहेत. त्यांचा सादळलेला जो पणा आहे तो गेलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपण आता एक चमचा तूप घालणार आहोत. तूप हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, परंतु मी या ठिकाणी घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे, परंतु गूळ घेताना आपल्याला तो अगदी त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा किसून घेऊ शकता. या ठिकाणी मी गूळ हा कापून घेतलेला आहे अगदी बारीक तुकड्यांमध्ये. म्हणजे काय होतं की हा गूळ जो आहे तो पटकन वितळतो आणि पाक जो आहे तो पुढे जात नाही. याच्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. आता सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे, कारण गूळ हा पटकन वितळला जातो. आवाज थोडासा खराब आहे, घसा पॅक झालेला असल्यामुळे. तर आता पाहू शकता या ठिकाणी गूळ जो आहे तो वितळलेला आहे. अगदी बारीक कट करून घेतल्यामुळे पटकन गूळ वितळतो आणि आपल्याला जास्त पाक करायचा नाही. तर ज्यावेळेला अशा पद्धतीने पाकाला आपल्याला फेस आलेला दिसतो त्यावेळेला समजायचं की आपला पाक हा तयार झालेला आहे. याच ठिकाणी आता आपण जे मुरमुरे घेतलेले आहेत ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचे आहेत. आणि मिक्स करत असतानाच आपल्याला ज्यावेळेला मिक्स झालेले आहेत आपले, लगेच आपल्याला जो गॅस आहे तो बंद करायचा आहे. गॅस आपल्याला जास्त वेळ चालू ठेवायचा नाही. आणि मुरमुऱ्याचे लाडू करताना एक काळजी घ्यायची आहे, हे आपल्याला लगेच बांधून घ्यायचे आहेत, गरम असतानाच, थंड होऊ द्यायचे नाहीत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, लगेच बांधायला घेणार आहोत. आणि बांधताना ते मिश्रण गरम असल्यामुळे पोळल्या जातं हाताला, त्याच्यामुळे आपण अगदी थोडासा पाण्याचा हात घेतलेला आहे. पाण्यामध्ये बोटं बुडवून आपल्याला अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे लाडू बांधून घ्यायचा आहे. जास्त दाबायचे सुद्धा नाही, अगदी हळूवार दाबून आपले हे लाडू जे आहेत ते तयार होतात. तर पहिला लाडू आपला तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी अशाच पद्धतीने बांधून घेतलेला आहे आणि बाकीचे राहिलेले सुद्धा असेच आपण हे लाडू जे आहेत ते तयार करून घेणार आहोत. अगदी झटपट तयार होतात. पाहू शकता मी जेवढं घेतले होते मुरमुरे त्याच्यामध्ये अकरा लाडू तयार झाले होते. दोन लाडू तर संपलेले आहेत, म्हणजे लहान मुलांना हे खूप आवडतात. तर ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.